Pune Kalyani Nagar Porsche car अपघात प्रकरणाला धक्कादायक असं वळण लागलंय. रक्ताचे नमुने बदलल्याचा खळबळजनक आरोप समोर आला होता. यात दोन डॉक्टरांना अटकही करण्यात आली आहे. दरम्यान आता रक्ताच्या नमुन्यांबद्दल मोठी अपडेट समोर आली आहे. हिट अँड रन प्रकरणात अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने बदलून त्याच्या जागी आईच्या रक्ताचे नमुने घेतल्याची माहिती समोर आली आहे. सुरुवातीला डॉक्टर श्रीहरी हरनोळ यानं योग्य नमुने घेतले होते, मात्र फोन करून काहींनी त्याच्यावर दबाव टाकल्यानं रक्ताचे नमुने बदलण्यात आले. याबाबत मिळालेली माहिती अशी की अपघातानंतर अल्पवयीन आरोपीच्या रक्ताचे नमुने घेण्यासाठी ससून रुग्णालयात नेलं होतं. तिथे डॉक्टर श्रीहरी हरनोळनं रक्ताचे योग्य नमुने घेतले होते, मात्र त्यानंतर रुग्णालयात आलेल्या दोन व्यक्तींकडून दबाव टाकण्यात आला. त्यामुळे हरनोळ यानं सीसीटीव्ही नसलेल्या खोलीत नेऊन तीन रक्ताचे नमुने घेतले. यामध्ये एक नमुना अल्पवयीन आरोपीची आई शिवानी अग्रवाल यांचे होते. आता या प्रकरणी पुणे पोलीस शिवानी अग्रवाल यांचा शोध घेत आहेत. पुणे ससून रुग्णालयात रक्ताचे नमुने हेराफेरी करणाऱ्या डॉक्टरांना लाखो रुपये पुरवणाऱ्या मकानदार नामक व्यक्तीचा पुणे पोलीस शोध घेत आहेत. मकानदार यांनी मोठी आर्थिक रक्कम ब्लड सॅम्पल बदलण्यासाठी डॉक्टर अजय तावरे यांना दिली असल्याची माहिती समजतीये. ब्लड सॅम्पल प्रकरणात विशाल अग्रवाल यांच्याकडून मकानदारानं रक्कम डॉक्टर तावडे यांच्याकडे सुपूर्द केली. मकानदार पुणे पोलिसांच्या हाती लागल्यानंतर ब्लड सॅम्पल हेराफेरी प्रकरणी मोठा उलगडा होण्याची शक्यता आहे. अजय तावरे याला दिलेल्या मोठ्या आर्थिक रकमेची माहिती त्याच्याकडून मिळणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.